भाविकांची श्रद्धा असलेल्या तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेच्या सहस्त्रचंडी नवकुंडीय महायज्ञ 2023ला सुरुवात झाली आहे. भाजपाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या वतीनं महायज्ञाचं आयोजन करण्यात आलंय. ठाणे पूर्व कोपरी परिसरातील जगद्गुरू श्री तुकाराम महाराज क्रीडांगणामध्ये देवी विराजमान झाली आहे. अतिशय विलोभनीय अशी देवीची मूर्ती असून आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. काल भाविकांनी पहिल्याच दिवशी गर्दी करत महायज्ञाचे तसेच देवीचं दर्शन घेतलंय. यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित राहून दर्शन घेतलंय. यावेळी माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सन्मान केलाय. श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी धरमदासजी महाराज यांच्या पौराहित्याखाली महायज्ञ पार पडतोय. सलग 10 दिवस विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून पहिल्याच दिवशी सिनियर सिटीझन खेळ गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अतिशय रंगतदार गाणी गात श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलाय. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.